आम्हाला ST buses बंद असल्यामुळे खेडेगावातल्या विद्यार्थ्यांना खूप खूप त्रास चालला आहे. तिथून आम्हाला प्रायव्हेट गाड्यामध्ये यावे लागते. प्रायव्हेट गाड्यामध्ये येताना आम्हाला अपघाताची सुद्धा भीती वाटते. घाईघाईमुळे यावे लागते आणि प्रायव्हेट गाड्यामध्ये तर सहसा सगळ्यांना माहीतच आहे की त्याच्यामध्ये किती गर्दी असते आणि गर्दी असल्यावरही त्यात पॅसेंजर घेतले जाते आणि आम्हालासुद्धा येणे मजबुरीच असते. ST buses सुरू झाले तर आम्हाला चांगली सुविधा होईल. आम्हाला लवकर इथं पोहोचणे होईल आणि वेळेवर इथे आमचे नंबर्स चेक करता येईल आणि वेळेवर जाऊन पेपरसुद्धा देता येईल. प्रायव्हेट गाड्यामुळे आम्हाला तसा तर वेळ होतोच, पण आम्हाला पेपर देण्यासाठी सुद्धा खूप तकलीफ जाते, कारण वेळ झाल्यामुळे आम्हाला आतमध्येही नाही जाता येत आणि इथे नंबर्स चेक करायसाठी, रूम चेक करायसाठी वेळसुद्धा नाही मिळत. माझं नाव योगिता धारे आहे आणि शासनाला मी अशीच विनंती करते की त्यांनी लवकरात लवकर ST buses महामंडळ सुरू केले पाहिजे. बस.